या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचे संकट सध्या जिल्ह्यातील ग्रामीण भागात वाढत असून नागरिकांनी आता सावध राहण्याची वेळ आली असताना मात्र आडवा फाटा येथील भाजी बाजारात विक्रेते व नागरिकांनी बेशिस्तपणाचा कळस गाठला आहे. सामाजिक अंतर व संचारबंदीचे सर्रास उल्लंघन होत आहे.
सिन्नर तहसील, पोलीस व नगरपालिका प्रशासनाने नागरिकांची गर्दी कमी होण्याच्या दृष्टीने भाजीपाला बाजाराचे आडवा फाटा भागात स्थलांतरित करून सोशल डिस्टन्सचे मार्क करून दिले होते. त्याच्या सुरुवातीला त्या नियमांचे पालन काटेकोरपणाने करण्यात आले. मात्र आता सध्या सोशल डिस्टन्सला ठेंगा दाखवत भाजी विक्रेत्यांनी अगदी एकमेकांना खेटूनच दुकाने थाटली असून त्यामुळे या ठिकाणी नागरिकांपेक्षा भाजी विक्रेत्यांचीच गर्दी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. सध्या जिल्ह्यात शहरात कमी व ग्रामीण भागातून कोरोना संशयितांची संख्या झपाट्याने वाढत असून त्याचे गांभीर्य ठेवून का होईना सिन्नरकरांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा प्रशासनाच्या वतीने सुरू असलेल्या भाजीपाला बाजार बंद करण्यापलीकडे पर्याय शिल्लक राहणार नाही, याची भाजीपाला विक्रेत्यांनी काळजी घ्यावी. याबाबत सुज्ञ सिन्नरकरांनी येथील परिस्थितीबाबत खंत व्यक्त केली आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
अंतर ठेवा, घरीच राहा आणि मास्क वापरा, म्हणजे जीविताला काही धोका नाही. सोशल डिस्टन्स पाळा, अंतर ठेवा, पिशवी लांब धरा.
आपण जाणतात जगात कोरोना या महामारीने थैमान पसरवलं आहे. महाराष्ट्रात आणि आता आपल्या नाशिक जिल्ह्यात पण कोरोनाचे दहापेक्षा जास्त रुग्ण झालेले आहेत. काही पेशंटचे रिपोर्ट्स अजून येणे बाकी आहे. त्या अनुषंगानेच आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी सिन्नर नगर परिषद यांनी गावात भरणारा बाजार ही गर्दी होऊ नये म्हणून आडवा फाटा येथे आणि सिन्नर मार्केट यार्ड या दोन ठिकाणी स्थलांतरित केला आहे, जेणेकरून लोकांची गर्दी होणार नाही, सोशल डिस्टन्स पाळलं जाईल या हेतूने या ठिकाणी बाजार हलवण्यात आला आहे. या आडवा फाटा या परिसरामध्ये सिन्नर नगर परिषद आणि तुफान आलया या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सोशल डिस्टन्स दोन शेतकऱ्यांच्या दुकानात सोशल डिस्टन्स असावं म्हणून या ठिकाणी जीवापाड मेहनत करून लोकांना आव्हान करून आणि या ठिकाणी मार्किंग करून त्यांना जागा वाटप केली होती. परंतु आज या ठिकाणी त्या बाबतीतलं बऱ्याच अंशी गांभीर्य राहिलेलं नाही आणि बऱ्याच अंशी हे लोक पाळत नाही.
गांभीर्य लक्षात.
सोशल डिस्टन्स पाळलं पाहिजे. दोन दुकानांमध्ये तीन मीटरचं म्हणजे दहा फुटाचं अंतर असावं त्या पद्धतीचं नियोजन करण्यात आलं होतं, पण या ठिकाणी ते काही दिसत नाही. तरी त्यामुळे कोरोनाचा धोका वाढू शकतो. आपलं भाग्य आहे की सिन्नरमध्ये अजूनही एकही कोरोनाचा संशयित कोरोनाचा रुग्ण आढळलेला नाही.
रुग्ण आढळला नाही.
पण आपण जर बेफिकीरपणे वागत राहिलो तर कदाचित आपल्यावरही ते संकट येऊ शकतं. त्याकरता मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि खास करून या शेतकरी बांधवांना ज्यांनी इथे दुकानं लावलेली आहे त्यांना की आपण दोन दुकानांमध्ये या ठिकाणी तीन मीटरचं अंतर ठेवावं. त्याचप्रमाणे संपूर्ण दुकानदारांनी आणि येणाऱ्या ग्राहकांनी पण मास्क वापरावं, सोशल डिस्टन्सचा वापर करावा, नाहीतर कदाचित हे चित्र वेगळं पण असू शकतं. आपण जर असंच बेफिकीरपणे वागत राहिलो तर कदाचित शासन येथे भरणारा जो बाजार आहे तो पण एक तर मर्यादित काळासाठी किंवा तो बंद पण करू शकतो, असा निर्णय पण शासन घेऊ शकतं. तरी मी आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी सोशल डिस्टन्स पाळावं, मास्कचा वापर करावा आणि गर्दी करू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.